लैंगिक अत्याचार करणाऱ्या शिक्षकांना तात्काळ अटक करा, अन्यथा जिल्हा बंद करू. सर्वपक्षीय शिष्टमंडळ पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आक्रमक. आज शनिवार दिनांक 28 जून रोजी दुपारी 12 वाजता आक्रमक झाले होते. Beed मध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्यावरून विविध पक्ष संघटना आणि पालक आक्रमक झाले असून Beed बंदची हाक देण्यात आली आहे. पोलिसांना निवेदनही देण्यात आलं आहे. संबंधित घटनेत आरोपी शिक्षकाला अटक करण्याच्या मागणीसाठी तसेच आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करत सोमवारी Beed बंदची हाक देखील देण्यात आली आहे. Beed मधील अल्पवयीन मुलींच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी आंदोलकांनी पोलीस तपास यंत्रणेला आपल्या मागण्याचे निवेदन सादर केले. या प्रकरणातील 2 शिक्षक अद्याप फरार असून शिक्षकांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी पक्ष संघटना आणि पालकांनी क्लासेसच्या गेटला लावण्यात आलेल्या आरोपी शिक्षकाच्या फोटोला काळे फासून निषेध केला. तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि या प्रकरणातील 2 फरार शिक्षकांना अटक न केल्यास सोमवारी Beed जिल्हा बंदची हाक देण्यात आली. या प्रकरणातील आरोपींना राजकीय पाठबळ असल्याने ते फरार होण्यात यशस्वी झाले आहेत. आरोपींना अटक करून तात्काळ सर्व इमारतींना सील ठोकावे असा देखील इशारा सर्वपक्षीय शिष्टमंडळांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आक्रमक होऊन दिला आहे.
संबंधित कोणीतरी अधिकारी असेल ना, भाऊ साहेब आहे ते? पानकर साहेबाला बोलवा. नाही, प्रतिनिधी म्हणून साहेबाकडे देऊ, पण पांडेकर ऐका ना भाऊ, महिला आयोगाच्या वतीनं जी काय नोटीस आलेली आहे ती उमा किरण शैक्षणिक संकुल त्या आरोपींना जोपर्यंत अटक करण्यात येत नाही, तपास होत नाही, तोपर्यंत सील ठेवायचं. अद्यापर्यंत त्याला सील केलेलं नाही.
आम्ही PI म्हणजे विनंती करतो की तुम्ही स्वतः
दोन्ही कर्तव्य दक्ष अधिकाऱ्यांच्या मनापासून
अभिनंदन.
15 वर्षापासून ह्या विजय पवारच्या कोचिंग क्लासेस Beed मध्ये नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये ठिकठिकाणी त्यांनी ओपन करून ठेवलेलं आहे. आता तर ह्याच्यामध्ये आता आज प्रकरण समोर आलं, ह्याच्यामध्ये आणखी किती महिलांचे बळी गेलेत, तर ह्याची आमची प्रामुख्याने मागणी आहे की ह्याची CDR चौकशी झाली पाहिजे. CBIने हा गुन्हा हातामध्ये घेतला पाहिजे. आजपर्यंत किती मुलींचे बळी ह्याच्यामध्ये गेले आहेत ह्याची सखोल आणि एकदम तळागाळाला जाऊन ह्याची माहिती काढून ह्याच्यावर आणखी कडक कारवाई आणि गुन्हा नोंद झाली पाहिजे. तर 15 तास होऊन गेले, आणखी गुन्हेगाराला अटक झालेली नाही. तर जोपर्यंत त्याला अटक होणार नाही तोपर्यंत सील पॅकच राहील आणि Beed बंदीची हाक आम्ही सोमवारी देणार आहोत.